आज 78 वर्षाच्या स्वतंत्र भारतात आपण मोकळा श्वास घेत आहोत. आपले सामाजिक, आर्थिक व राजकीय स्वातंत्र्य चिरकाल टिकून ठेवण्यासाठी सर्वांनी राज्यघटनेच्या माध्यमातून स्वातंत्र्याचा अमृत कलश पुढे नेण्याचं आवाहन आमदार सौ सुलभाताई संजय खोडके यांनी केलं. प्रवीण खोडके मेमोरियल ट्रस्ट द्वारा संचालित विनायक विद्या मंदिर कला वाणिज्य महाविद्यालय, विनायक विधी महाविद्यालय व विनायका गुरुकुल येथे भारतीय स्वातंत्र्याचा 79वा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. यावेळी प्रवीण खोडके मेमोरियल ट्रस्टच्या अध्यक्षा आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व राष्ट्रपिता महात्मा गांधी व स्वर्गीय विनायकराव खोडके यांच्या प्रतिमेस वंदन, पूजन व माल्यार्पण करीत ध्वजारोहण करण्यात आलं. दरम्यान सर्व उपस्थितांच्या वतीने सामूहिक राष्ट्रगान करून तिरंगा ध्वजाला मानवंदना देण्यात आली आहे. भारतीय स्वातंत्र्याच्या रणसंग्रामात ज्या थोर क्रांतिकारांनी आपल्या प्राणाची आहुती दिली, शूरांनी बलिदान दिलं, हुतात्मा पत्करलं, त्या स्वातंत्र्य सैनिकांचा त्याग व बलिदानाचं स्मरण करून आजच्या प्रसंगी देशभक्तीची ज्वाजल्य भावना अधिक बळकट व ओतप्रोत करण्यासाठी आमदार सौ सुलभाताई खोडके यांनी सर्व उपस्थितांना 79व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा व्यक्त केल्या आहेत. यावेळी विद्यार्थ्यांचे पथसंचलन, क्रीडा कर्तब व देशभक्तीपर सादरीकरण सुद्धा लक्षवेधी ठरलं. आमदार महोदयांच्या हस्ते विद्यार्थ्यांचा गुणगौरव देखील करण्यात आलाय. या दरम्यान महाविद्यालयीन परिसरात राष्ट्रीय सेवा योजना विभागाद्वारे नवनिर्मित रोपवाटिकेचं आमदार सौ सुलभाताई खोडके यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलंय. या प्रसंगी प्रवीण खोडके मेमोरियल ट्रस्टचे सचिव यश खोडके, विनायक विद्या मंदिर कला वाणिज्य महाविद्यालय प्राचार्य डॉक्टर पद्माकर टाले, विनायक विधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संतोष बनसोड, विनायका गुरुकुल ॲडमिनिस्ट्रेटिव्ह हेड रेखा सुर्वे, मुख्याध्यापिका आरती निर्मळ आदींसह विनायक विद्या मंदिर, विनायक विधी महाविद्यालय तसेच विनायका गुरुकुल येथील शालेय, महाविद्यालयीन विद्यार्थी, प्राध्यापक वृंद व शिक्षकेतर कर्मचारी प्रामुख्याने उपस्थित होते. Bureau report, RCN news.